तुम्ही पहिल्यांदा bhadgaon शहराच्या तमाम माता भगिनी बांधवांचे, तरुणांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की आज आपले पहिल्यांदा या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय रेखाताई मालचे आणि सर्व bhadgaon शहरातले उमेदवार, भावी नगरसेवक यांनी सगळ्यांनी मिळून आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. आणि या शुभारंभामध्ये मला सांगताना आनंद होतो की bhadgaon शहरातल्या प्रत्येक घरी आमचं औक्षण करून आम्हाला आशीर्वाद दिले गेले, आमच्या आम्हाला शुभेच्छा दिल्या गेल्या आणि प्रचंड उत्साहामध्ये आमचं स्वागत केलं गेलं. याचा अर्थ असा आहे की जो कल या bhadgaon तालुक्याने विधानसभेच्या वेळेस दिला त्याच्या दुप्पट मतदान या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये मिळेल असा ठाम विश्वास मला याच्याकरता आहे की आज जर का तुम्ही पाहिलं तर भडगावकरांमध्ये आपण जा आणि त्यांना विचारा की मागच्या दहा वर्षापूर्वीचं bhadgaon शहर आणि आत्ताचं bhadgaon शहर, या bhadgaon शहराला ग्रामीण आहे, रुरल आहे का शहर आहे हे ओळखायला सुद्धा येत नव्हतं. परंतु आज मला सांगताना आनंद होतो की या bhadgaon शहरामध्ये आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, मग पाणी असेल, रस्ते असतील, गटारी असतील, ओपन स्पेस असेल किंवा विविध विकास कामं असतील, याच्याने आपण प्रचंड असा विकास या bhadgaon शहरामध्ये केलाय आणि त्या शहरातल्या विकासाच्या मागे राहणारा हा हुशार असा मतदार हा bhadgaon शहराचा आहे. आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या विधानसभाचं नेतृत्व आमदार म्हणून मी करतोय, राज्याचं नगर विकास विभागाचं नेतृत्व या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब करतायत. आणि जर का या शहराचा विकास करायचा असेल, मागच्या काळात जो विकास मी या ठिकाणी दाखवू शकतोय त्याला एकमेव कारणीभूत असतील तर ते माझे सर्वे सर्वा शिवसेनेचे मुख्यमंत्री, आत्ताचे नगरविकास मंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि त्यांच्याच आशीर्वादाने आज आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ रेखाताई मालचे या ठिकाणी उमेदवारी करतायत. मला ठाम विश्वास आहे की या bhadgaon शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आपल्याला नगराध्यक्ष आणि संपूर्ण बहुमत या नगरपालिकेमध्ये आणणं गरजेचं आहे. आणि निश्चित माझा भडगावकरांवर विश्वास आहे की हा भडगावकर, भडगावची जनता ही विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी ही जनता आहे आणि ते त्यांच्या डोळ्यांनी या शहराचा विकास पाहतायत. मला खात्री आहे की आमचे नगराध्यक्ष शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आदरणीय रेखाताई मालचे आणि पंचवीसच्या पंचवीस नगरसेवक डंकेच्या चोटवर प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी मी मला या ठिकाणी खात्री आहे.
एक एकच एक एकच मिनिट एकच. जे भाऊ, राम राम. अण्णा, अण्णा, इकडे बघा.